जे ओबीसी समाजाचं आरक्षण आहे, जे आमचं आरक्षण आमच्या हक्काचं आहे, जे आरक्षणामध्ये कोणालाही वाटा दिला जाणार नाही. हे शासनाकडे आमची मागणी आहे. मराठा समाजाला जरूर आरक्षण द्या, आमचा त्यांना विरोध नाही, पण वेगळं आरक्षण द्या. आमच्या ताटातलं कोणाला दिलं जाणार नाही. ही कळकळीची विनंती महाराष्ट्र शासनाला, ही नम्र विनंती आहे. आमच्या ताटामध्ये वाटेकरी करू नका. आम्हाला आमचं आरक्षण टिकवण्यासाठी आज सगळा ओबीसी समाज अकोला तालुक्यातून नगरकडे रवाना होत आहे.
आज ओबीसी संन्या ओबीसी समाजावर खूप मोठा अन्याय होतोय. मराठा समाजाला जर आरक्षण पाहिजे असेल तर ते त्यांनी सेपरेट मिळवावं आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न न न लावता त्यांनी ते आरक्षण मिळवावं.
आरक्षण आमच्या आरक्षणाला काही धक्का न लावता त्यांनी त्यांचं सेपरेट घ्यावा. आमचा काही त्यांच्याशी काही विरोध नाही, पण आमचं आरक्षण हे ओबीसीचं कायम राहावं अशी आमची इच्छा आहे. यासाठी आम्ही नगरला आता स भुजबळ साहेबांच्या सभेला लाखोच्या संख्येने तिथं अकोल्यातून हजाराच्या संख्येने जाणार आहे.
आहे मराठा समाजाला आरक्षणाला आमचा विरोध अजिबातही नाही आहे. त्यांनी जर ओबीसीचं आरक्षण हिसकावून घ्यायचं असेल तर ओबीसीचा एखादा एक दोन टक्के वाढून घ्या, त्याची मागणी का नाही केली यांनी? आणि त्याच्याही पलीकडे त्यांना मराठ्यांना सगळ्यांना कुणबीचे दाखले तर आत्तापर्यंत आलेले आहेत, त्याच्यातले दहा वीस टक्के राहिलेले आहेत, मग ते आर्थिक दुर्बल घटकामध्ये मोड मोडतच नाही आहे. आणि आमच्या याच्यामध्ये तीनशे चोवीस जाती असताना त्याच्यात अजून एखाद्या जातीची भर पडण्यापेक्षा भर टाकून आमच्याच आर्थिक दुर्बल घटक सगळे.
तर त्या लोकांना सुद्धा आपण सहकार्य करून आपल्यालाही बी त्यांनी सहकार्य करावा ही सगळ्या आमच्या जैन संघटनेतर्फे सगळ्यांना आम्हाला सांगण्यात येत आहे का बुवा तुम्ही ज्या शांततेच्या मार्गाने चाललंय ते शांततेच्या मार्गाने चालू द्या आणि सगळे आपण हा कार्यक्रम झाला तर सगळे आपण एकच आहे, ज्याच्या त्याच्या हिशोबाने लढा करा आणि करत नाही.
शंभर टक्के ओबीसी ओबीसींनी दासचं म्हणजे ओबीसींच्या जे आरक्षण आहे, ओबीसींचं जो नवीन पिढी आहे त्यांना जे आरक्षण मिळणार आहे ते आरक्षणच सध्या कॅन्सल होतं का काय अशी भीती ओबीसीमध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळेच आज जो हा सगळा ओबीसी समाज एकवटला आहे तो कशासाठी एकवटलेला आहे, त्याच्या मागण्यांसाठी एकवटलेला आहे, त्याला भीती निर्माण झालेली आहे. आज एकोणावीसशे नव्वद सालापासून मंडल आयोगाने जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण कॅन्सल करण्याच्या धमक्या मिळत आहे ओबीसी समाजाला. आणि त्यामुळं आज ओबीसी समाज हा महाराष्ट्र सरकारला या ठिकाणी सांगू इच्छितो आजच्या सभेमधून का जे सव्वीस तारखेला जो अध्यादेश काढलेला आहे तो अध्यादेश तातडीनं रद्द करण्यात यावा आणि ओबीसी समाजावर कोणत्याही प्रकारचा अन्याय करू नये. जर अन्याय झाला तर या चोवीस दोन हजार चोवीस साली होणाऱ्या इलेक्शनमध्ये महाराष्ट्र सरकारला याची याची जहाल पोहोचल्याशिवाय छगन भुजबळांना जर या टीका करत असाल तर त्यांचं ते अज्ञान आहे. छगन भुजबळांना कोणी ओळखलं का? छगन भुजबळ एकोणावीसशे सहासष्ट सालापासून शिवसेनेमध्ये काम करत आहेत. शिवसेनेमध्ये महापौर, मुंबईच्या महाप महापौर पदासारखं पद त्यांनी हस्तगत केलेलं आहे. त्याच त्याचबरोबर या ठिकाणी मुंबईचा पहिला शिवसेनेचा आमदार म्हणून छगनराव भुजबळ निवडून आलेले आहेत. आणि एकोणावीसशे तुम्हाला सांगतो एकोणावीसशे नव्वद साली जे मंडल आयोग मंडल आयोगातर्फे जे मंडल आयोगातर्फे जे आरक्षण देण्यात आले त्या त्याच्यामध्ये छगन भुजबळ साहेबांनीच हे आरक्षण दिलेलं आहे. त्यामध्ये छगन भुजबळ साहेबांचा किती मोठा वाटा होता हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. एकोणावीसशे नव्वद साली शिवसेना सोडून आरक्षणासाठी त्यांनी शिवसेना सोडली नाही तर त्यांना शिवसेना सोडण्याची काय गरज होती? काहीच गरज नव्हती त्यांना शिवसेना सोडण्याची. परंतु या ओबीसी बांधवांसाठी त्यांनी सगळा राजकारणाचा त्याग करण्याचा त्यावेळी प्रयत्न केला आणि ही त्या एकोणा एकोणावीसशे नव्वद सालाची पुनरावृत्ती ही दोन हजार चोवीस चोवीस साली घडते का काय असं वाटायला लागलेलं आहे. त्यांनी आज राष्ट्रवादीमध्ये इतक्या दिवस काढले ना, आज राष्ट्रवादीमधून सुद्धा आरक्षणासाठी ते दुसरी दुसरी दुसरा आपला ओबीसीचा पक्ष करतात का काय, ही सर्व समाज आजच्या आजच्या मेळाव्यामधून दिसणार आहे. आजचा मेळावा हा फक्त नगर जिल्ह्यासाठी नाही तर हा मेळावा सगळं संपूर्ण भारताचं लक्ष या मेळाव्याकडे लागलेलं आहे. छगनराव भुजबळांच्या पूर्ण भूमिकेकडे लागलेले आहे. तुम्हाला सांगतो मी, आजपर्यंत छगनराव भुजबळ हे फक्त एकटे लढत होते, परंतु तुम्ही दोन दिवसाची परिस्थिती पहा, दोन हजार दोन दिवसाची परिस्थिती पहा, त्या परिस्थितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातला जो ओबीसी आमदार असतील, प्रतिनिधी असतील, ते सगळ्याच्या सगळ्या भुजबळ साहेबांच्या पाठीमागे उभे राहणार आहे. तुम्हाला दिसेल या सोळा तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातला जो ओबीसी समाज आहे तो छगन भुजबळ साहेबांच्या पाठीमागे उभं राहील आणि अत्यंत मोठा लढा या ठिकाणी तयार होईल. आणि तुम्हाला सांगतो, सर्व पक्षांना ओबीसी समाजाची गरज आहे आणि मी सर्व पक्षांना या ठिकाणी सांगू इच्छितो, तुम्हाला ओबीसी मतांची गरज नसेल तर तुम्हाला पुढच्या इलेक्शनला ह्या ओबीसी समाज तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. तर आमची सर्व पक्षांच्या प्रमुखांना कळकळीची विनंती आहे, ओबीसी समाजाला न्याय द्या आणि न्याय न्याय दिल्यानंतर तुम्हाला सांगतो हा ओबीसी समाज सर्व समा समाजाचं या ठिकाणी समाधान होईल. सरकारचा या यामध्ये दू दुटप्पीपणा वाटतो. याचं कारण असं आहे, सरकारने जो अध्यादेश काढलेला आहे तो अध्यादेशच खरा म्हणजे त्याला मंत्रिमंडळाची मंजुरी आहे का नाही. आता हे मंत्रिमंडळातले जे केंद्रीय मंत्री आहेत यांच्याकडे पाहिलं आपण, कॅबिनेट मंत्री आहेत यांच्याकडे, यांचे जर विचार पाहिले तर आपल्याला वाटतं का निश्चितपणे हा अध्यादेश मुख्यमंत्र्यांनी एकट्याने काढला का काय असं वाटायला लागलेलं आहे. अनेक मंत्री या मंत्रिमंडळातले सांगतात की त्यांच्यामध्ये विभिन्नता दिसते. उदाहरणार्थ ज्या जरांगे साहेबांना जो मसुदा दिलेला आहे तो मसुदा देताना त्यांनी ज्या जरांगे साहेबांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत त्याच मागण्यांचा विचार केला आपण तर दुसरीकडे आपल्याला दिसतं, समजा आता उदाहरणार्थ एक त्याच्या केसेस आहे, त्या केसेस मागे घेण्याचं वचन या जरांगे पाटलांना दिलं, परंतु या राज्याचे गृहमंत्री एका बाजूला सांगतात का कोणत्याही प्रकारच्या केसेस, दंगलीच्या केसेस हे मागे घेतले जाणार नाही. मग तुम्हीच सांगा आम्हाला का हा अध्यादेशामध्ये जरांगे साहेबाला सांगतात सगळ्या केसेस मागे आणि त्यांच्यातलाच एक त्यांच्यातला मुख्यमंत्री म्हणजे माजी माजी मुख्यमंत्री आणि आताचे गृहमंत्री सांगतात का कोणत्याही प्रकारचे मागे घेतले जाणार नाही. दुसरा असा विषय आहे, की जे आता द-, दंगली झाल्या, दंगलीचा विषयचा जरी झाला असला तरी दंगलीचा, दंगलीमध्ये जे आहे त्या कोर्टातून घेत, घ्या-, केसेस मागे घेतात असं गृहमंत्री सांगतात. त्यामुळे यामध्ये पूर्णपणे या केंद्रीय मंत्रिमंडळाचा जो मसुदा आहे त्याच्यामध्ये विभिन्नता दिसते. म्हणूनच आम्हाला वाटतं की हा मसुदा आहे अत्यंत चुकीचा आहे आणि जो मसुदा यांना देण्यात आलेला आहे चुकीचा आहे. हा मसुदा पूर्णपणे रद्द करून नवीन मसुदा तयार करण्यात यावा आणि ओबीसीवर कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही याची.
जवळजवळ चार ते पाच हजार लोक जमा झालेले आहेत आणि याच्यातून जवळजवळ अडीच ते तीन हजार लोक नगरला जाणार आहेत. भुजबळ साहेबांना समर्थन देण्यासाठी आणि ओबीसीचं आरक्षण टिकवण्यासाठी हे सर्व लोक त्यांना सहकार्य करण्यासाठी नगरला जात आहेत.
सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण अ, एकाही कोणत्याही अ, याच्यावर जातीवर अन्याय व्हायला नको आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व अकोले तालुक्याच्या वतीनं भरपूर लोक इथून चाललेलो आहेत. संगमनेर आहे, नाशिक आहे, भरपूर आहे. ही आजची सभा ही बघण्याजोगी होणार आहे आणि चार वाजता सर्वांनी नगरला सभेसाठी जायचं आहे. खूप मस्त बघण्याजोगं आहे आणि ऐकण्याजोगी पण सभा होणार.
मध्ये सर्व गरीब दुबळे समाज आहे, मागासलेला समाज आहे, त्यामुळं कुठल्याही परिस्थितीत हे आरक्षण आंबेडकर साहेबांनी दिलेलं असून याच्यावर आमच्यावर कोणी अन्याय करू नये आणि भुजबळ साहेब जे लढून राहिलेले आहेत हे कुठं आमच्यावर अन्याय होणार नाही अशा दृष्टीने प्रयत्न करून राहिलेले आहेत. जरी त्यांना कोणी काही बोलत असलं तरी आम्ही त्यांच्या पाठीशी भक्कम उभं आहे आणि इथून पुढे त्यांच्या पाठीशी उभं राहू. त्यामुळं आमच्या आरक्षणाला धक्का लावू नये. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं ओबीसीच्या आरक्षणाला मी धक्का लावून देणार नाही, परंतु त्यांनी ही आमच्यावर एक चाल केली आणि कुठल्याही परिस्थितीत आमची फसवेगिरी करून ओबीसीमधून आरक्षण दिलेले. जर ओबीसीतून आरक्षण जर दिलं नाही असं जर म्हणता तर मग त्यांना आरक्षण तुम्ही दिलं कोणत्या कोट्यातून दिलं हे तरी तुम्ही समाजापुढं मांडा ना. मग ज्या अर्थी तुम्ही पुढं मांडू शकत नाही त्या अर्थी आमचा घात केलेला आहे ह्या मंत्रिमंडळाने, त्याच्यामुळे आम्ही त्यांचा निषेध करतो या सरकारचा. इथून पुढं जर ते असं वागत असेल तर आम्ही ओबीसी एक वाटल्याशिवाय राहणार नाही आणि इथून पुढे यांना आम्ही आमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
नक्कीच राज्य सरकारनं जो काय ओबीसी समाज आहे, ओबीसी जो काय आमचा बांधव आहे त्यांच्यावरती मोठा अन्याय केल्याचं देखील प्रतिक्रिया सर्व बांधवांमधून या ठिकाणी येतात. काय भावना आहे तुमची?
काय नाही, आम्हाला आमचा हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे.
आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे. काय भावना आहे?
हो, आमच्या हक्क आरक्षण आमच्यासाठी आहे, आमचं भेटलंच पाहिजे आम्हाला.
नक्कीच बोला.
आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण मिळालंच पाहिजे आणि हे आम्हाला मिळालंच पाहिजे. आणि दुसरा आमच्या कुठलाही अन्याय होऊ नये ह्या कारणामुळं मी त्यांचा निषेध करतो.
नक्कीच या ठिकाणी सर्व जो काही ओमिस ओबीसी जो काही समाज बांधव आहे तो देखील या ठिकाणी निषेध करतोय. आमचा हक्क तो आम्हाला मिळाला पाहिजे आणि जोपर्यंत आमचा हक्क आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आमचा लढा हा सातत्याने सुरू असेल. आपण या ठिकाणी अकोले शहरामध्ये देखील पाहू शकता हजारोंच्या संख्येने या ठिकाणी ओबीसी समाज आता रस्त्यावरती उतरलेला आहे आणि तो आता देखील नगरच्या दिशेने त्या ठिकाणी आता दाखल होणार आहे. काय एक भावना आहे समाजाची? आता
ओबीसी आता जागा झालेला आहे, आता त्याच्या आरक्षणासाठी तो रस्त्यावर उतरलेला आहे. त्याच्यावर आता इथून मागे बरेच अन्याय झाले, आता सहन केला जाणार नाही. ओबीसीला विश्वासातच घेतलेलं नाही सरकारने, पूर्णतः वाऱ्यावर सोडून दिलेलं आहे. जे काही निर्णय घ्यायचे ते बघू, चला पुढच्या याच्यात, चला पुढच्या याच्यात. पण आता आम्ही करायचं काय? आमचे जर हक्काचं जे आरक्षण होतं त्याच्यावर कुठली गदा आम्ही सहन करणार नाही, एवढं आम्हाला सरकारला दाखवून द्यायचंय.
आम्ही ओरिजिनल ओबीसी, आम्ही ओरीजनल ओबीसी आहे, त्याच्यामुळं आम्हाला घाबरायचं काहीच कारण नाही. आम्ही जुना शिक्का आहे, जुनं ते सोनं आहे, त्याच्याकरता आम्ही मरण आलं तरी चालेल, पण आम्ही आमच्या ओबीसीसाठी माघार घेणार नाही. आणि या सरकारने विचार केला पाहिजे का गोरगरीब मुलं मुली शिकतात, त्यांना मोलमजुरी करणारे कामगार आहे, त्यांच्या जर त्यांच्यावर जर अन्याय होत असेल तर आम्ही तो अजिबात सहन करणार नाही. आमच्या रक्तात ओबीसी, आमच्या धर्मात कर्मात ओबीसी, तेव्हा मोदी साहेबांनी याचा विचार केला पाहिजे. एवढं बोलून दोन शब्द संपवत जाईल.
नक्कीच आमच्या रक्तामध्ये ओबीसी आहे, आम्ही मूळ ओबीसी आहोत अशी प्रतिक्रिया सर्व या ठिकाणी समाज बांधवांची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
नाही, काय नाही बाईट
काय प्रतिक्रिया आहे?
काय नाही. आम्ही आता भुजबळ साहेबांच्या एल्गार मेळाव्यासाठी अहमदनगर येथे जाऊन त्यांना फुल पाठिंबा दाखवण्यासाठी आम्ही सर्व ओबीसी बांधव एकत्र होऊन अकोले तालुक्यातून, संपूर्ण तालुक्यातून, कळस गावातून, पूर्ण तालुक्यातून आम्ही ओबीसीची एकजूट आहे हे दाखवण्यासाठी भुजबळ साहेबांना पाठिंबा देण्यासाठी नगर येथे जात आहे सर्वजण.
नक्कीच अकोले तालुक्यातील जो काय सर्व जे काही समाज बांधव आहे ते देखील या ठिकाणी आता अकोलेहून नगरच्या दिशेने ज्या ठिकाणी छगन भुजबळ जे काही ओबीसीचे नेते आहेत त्या ठिकाणी त्यांचे सर्व समाज बांधवांना संबोधित त्या ठिकाणी करणार आहे आणि अकोले शहरामधून मोठा बांधव अकोल्यातून आता नगरच्या दिशेने आगेकूच करणार आहे. प्रतिनिधी प्रदीप कदम सह मी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.